सोलापुरामध्ये एका रूममध्ये तरुणाची आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर येत असून आराम करण्यासाठी भाड्याने घेतलेल्या लॉजवर रूममधील एका पंख्याला गळफास घेऊन एका तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर येत असून बार्शी येथील गाडेगाव रोडच्या चौकात असलेल्या एका लॉजवर ही घटना घडली. बालाजी हरिदास रामगुडे, वय वर्ष वीस, राहणार तुळजापूर रोड, पाटील प्लॉट, बार्शी असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून याबाबत हॉटेल व्यवस्थापक राहुल सोना तांबे यांनी, वय वर्ष बेचाळीस, राहणार व्हॅनकळस प्लॉट, अलीपूर रोड, बार्शी यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये खबर दिली. घटनेची खबर मिळताच बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पथक दाखल झाले व घटनेची नोंद करून मृतदेह शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवला. या घटनेची नोंद बार्शी शहर पोलीस येथे करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.